नमस्कार, Pooja's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार हिरव्या मिरचीची भजी. हिरव्या मिरचीची भजी खायला एकदम टेस्टी लागतात आणि आपण मिक्सरमध्ये त्याचं वाटण न करता आपण त्याचं वाटण उकळीमध्ये करणार आहोत. उकळीमध्ये केल्याने खूप छान टेस्ट येते. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
हे वाटण मी उकळीमधून करून घेतलेलं आहे. आपण हिरव्या चटणीचे भजी करणार आहोत. तर ह्यात मी मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे टाकून हे कुटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथे मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आपण ह्यामध्ये आता पाणी टाकून घेऊ, जरा वेळ भिजत ठेवूया. इथे मी लांबडा चिरून कांदा घेतलेला आहे. लांबडा कांदा चिरल्याने खूप छान भजे होतात, तुम्ही पाहू शकता.
एका ह्याच्यात पीठ घेऊया. इथे मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मी 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आपण दोन्ही प्रकारचे भजी करणार आहोत. इथे आपण ह्यामध्ये आता वाटण टाकून घेऊया मिरचीचं केलेलं. आपण हिरव्या चटणीची भजी खायला खूप टेस्टी लागतात. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया सर्व, तुम्ही पाहू शकता. सर्व कांदा टाकल्यानंतर त्यानंतर आपण ते बटाट्याचे काप केलेले आपण त्यामध्ये तेही टाकून घेऊया. आपण दोन्ही एकत्र भजी करणार आहोत, त्यामुळे एकत्र सर्व मिक्स केलेलं आहे. खूप टेस्टी लागतात अशी भजी केल्यानंतर, काहीतरी वेगळी पद्धत. इथे आपण सर्व हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. पाहू शकता, सर्व मिक्स करायचं. कांद्याला पाणी असतं, बटाट्याला आपण पाण्यात ठेवल्यामुळे जरा पाणी असल्यामुळे आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण पाणी ॲड करूया ह्यामध्ये. त्यानंतर थोडे थोडेसे पाणी टाकायचे आणि मिक्स करत राहायचं. तुम्ही पाहू शकता, सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता, पातळ पीठ नाही करायचं, मीडियम ठेवायचं, घट्ट पण नाही जास्त करायचं. असं सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. लाल तिखटचाही वापर केलेला नाही, कारण हे भजे हिरव्या चटणीचे आहेत, त्यामुळे इथे मी लाल तिखट ही काही टाकलेलं नाही. तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ किती छान असं झालेलं आहे. त्यानंतर आपण बारीक चिरलेली वरून कोथिंबीर थोडीशी टाकून घेऊया, म्हणजे भजे छान लागतात. आपण हे सर्व एकत्र आता मिक्स करून घेऊया कोथिंबीर. त्यानंतर आपण भजेच तळाय घेणार आहोत.
इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आपण त्यामध्ये आता तेल टाकून घेऊया भजी भाजण्यासाठी. 5 मिनिटासाठी आपण इथे तेल तापाय ठेवूया.
आपण थोडासा पिठाचा गोळा टाकून बघूया आपलं तेल तापलं आहे का. इथे आपले तेल तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण भजे सोडून घेऊया. इथे आपण चमच्याच्या साहाय्याने भजी सोडणार आहोत. चमच्याने सोडत तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व भजी सोडून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं तेल खूप छान तापलेलं आहे. इथे मी सर्व भजी ह्यामध्ये तेलामध्ये टाकलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान असे आपली भजी झालेले आहेत. बघा किती छान असे आपले बटाटे भजे दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता खूप टेस्टी लागतात बटाटे भजे. आपण दोन्ही भजी एकत्रच केलेले आहेत. काही खावंसं वाटेना तर झटपट असे होणारे हिरव्या चटणीचे भजी करू शकता तुम्ही. कमी गॅसवरती भजी भाजलेले खूप छान होतात आणि कुरकुरीत भजे. ते छान असा आपल्या भज्याला कलर आलेला आहे. पलटून घेऊया भजी आपण. हे पाहू शकता भज्यांचा कलर चेंज झालेला आहे आपल्या. इथे तुम्ही पाहू शकता आपले भजी किती छान भाजलेले आहेत. आपण हे आता सर्व ताटात काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता.
तुम्ही पाहू शकता इथे आपली हिरव्या चटणीची भजी तयार झालेली आहे. हिरव्या चटणीची भजी खायला खूप मस्त लागतात. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एकदम टेस्टी भजी झालेले आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.
टाकू नको ना.